इतक्या अडचणीमध्ये साप काढणं काढणं खूप मुश्किल असतं. तुम्ही वरती बघू शकता, हे बघा खूप दूरचं अंतर आहे. तर अडचणीचा भाग असल्याने आपण त्याला त्वरित पॅक करून घेऊ. विहिरीमध्ये, दादांच्या विहिरीमध्ये साप पडलेला आहे, काम चालू आहे. तर बघूया, रिस्क करण्यासाठी आलेलो आहे. दादा, नाव काय आपलं? पुंडलिक दादा सुखदेव कुरकर, गाव बयाळे. बघा, आपण वणीपासून जवळजवळ तीस किलोमीटरचं अंतर पार करून आलेलो आहे. तर बघूया विहिरीमध्ये कोणता साप आहे आणि कशा पद्धतीने काढतो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. वेळ भेटल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर बघूया, आपण खूप अंतर पायी पायी चालून विहिरीमध्ये पोहोचलोय, विहिरीजवळ. तर बघूया, हीच ती विहीर आहे आणि विहिरीचं काम पण चालू आहे. तर बघूया आता कशा पद्धतीने काढता येईल. ओ my God, मित्रांनो बघा विहीर किती खोल आहे, आपण बघू शकता. हे बघा, तर बघा खूप काळजी, मेहनत, अनुभवानुसार साप रेस्क्यू करण्यात येईल. कोणता साप आहे आपण सांगू शकत नाही, तरी पण बघा खूप खोल आपल्याला उतरावं लागेल. हे बघा, हे बघा आपण खूप खाली जात आहे, खूप अंतर आहे. ओ my God, येऊ द्या येऊ द्या. बघा आपण फायनली स्पॉटवरती पोहोचलेलो आहे. बघूया माणसं कसे दिसतात. हे बघा, आपण जवळजवळ दीडशे फूट विहिरीमध्ये पोहोचलेलो आहे आणि इथं थोडी गबाळ आहे, अडचणीचा भाग आहे. इथं साप गेलेला आहे. बघा या अडचणीमधून साप काढण्याची खूप अशी रिस्क आहे. इथं आपल्याला साप दिसलेला आहे. आपण योग्य अशी काळजी घेऊन साप काढण्याचा प्रयत्न करू, वाचवण्याचा प्रयत्न करू.
ओ my God, हे बघा खूप माखलेला आहे. थोडं पाण्यामध्ये धुवून घेऊ. इतक्या अडचणीमध्ये साप काढणं काढणं खूप मुश्किल असतं. तुम्ही वरती बघू शकता. हे बघा, खूप दूरचं अंतर आहे. तर अडचणीचा भाग असल्याने आपण त्याला त्वरित पॅक करून घेऊ. बघा, आपण जो साप बघताय इंडियन स्पेक्टिकल कोबरा आहे, भारतीय नाग आहे. बघा, चार विषारी सापांपैकी एक भारतामध्ये आढळणाऱ्या चार विषारीपैकी अत्यंत विषारी असा भारतीय नाग आहे. हे बघा, जोपर्यंत फन करत नाही तोपर्यंत सर्वसामान्य माणूस ओळखत नाही की हा नागच आहे. तर चला, इथे अडचणीचा भाग आहे, आपण त्वरित एका बरणीमध्ये पॅक करणार आहे आणि त्वरित निसर्गाच्या दिशेने रिलीज करणार आहे. की आमचं बघून किंवा यूट्यूबवर कोणाचंही बघून साप पकडण्याचा प्रयत्न करू नका. साप पकडण्यासाठी प्रशिक्षण, मार्गदर्शन, सापांच्या जाती या सर्व माहिती असणं खूप महत्त्वाचं आहे. हे बघा, खूप मेहनतीने रेस्क्यू केलेला आहे. तर आपण वरती जाऊ. असं काही नसतं, सध्या उन्हाळा चालू आहे, पावसाच्या पाण्याच्या शोधात निवाऱ्यासाठी पोटाच्या खरेदीसाठी आलेला असेल. बघा, आपली परडीवर चाललेली आहे. ओ my God, बघा खाली खूप गरम होत होतं, तिथे आपण फोन गेलेला आहे. बाबांचं मत आहे की आम्हाला काढून दाखवा. आणि हे जे मजूर आहे, खूप असे मजूर असताना विहिरीत उतरत नव्हते, त्यांना शेवटी बोलावं लागलं. बघा, आपण नागजाती या सापाला बाहेर काढण्याचा प्रयत्न करू. बाबांची इच्छा आहे की आम्हाला दाखवा. हे बघा, पाहिलं का बाबा?
पाहिला पाहिला भाऊ.
बघा, भारतीय नाग आहे. याला इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टिकल कोबरा, काही ठिकाणी गेहुवन, काही ठिकाणी सायंटिफिक नेम नाजा नाजा असं आहे या सापाचं. हे बघा, खूप चंचल आहे, तरबेज आहे. काढला नसता तर साप कदाचित मेला पण असता. आणि अजून एक सांगू इच्छितो की बघा, मजूर खूप काम करत असते. काम करत असताना विहिरीचं खोदकाम चालू आहे, त्यांना बाईट पण झाला असता.
आमचं बघून कोणी कॉपी करण्याचा प्रयत्न करू करू नका. काही वेळात निसर्गात सोडण्यात येईल. मित्रांनो, बघा, काही वेळापूर्वी आपण अ, एका विहिरीमधून एक अ, अत्यंत विषारी इंडियन कोबरा रेस्क्यू केलेला होता. बघा, सोडण्यासाठी जंगल एरिया आहे. आपण त्वरित जंगलाच्या दिशेने रिलीज करणार आहे. हे बघा, तो आता सुरक्षितपणे निसर्गामध्ये जाईल. तर वेळ भेटल्यास चॅनलला लाईक, मित्रासोबत शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, साप निसर्गामध्ये सोडण्याचा आनंद काही वेगळाच असतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले सर्वांचे मनापासून धन्यवाद.